मित्रांनो, महाराष्ट्रातील प्रमुख नेत्यापैकी devendra fadnavis हे एक नेते मानले जातात. 2 वर्षापूर्वी एकनाथ शिंदेने शिवसेनेत बंड केले आणि आपल्याबरोबर 40पेक्षा जास्त आमदार घेऊन भाजप पक्षाबरोबर हात मिळवणी केली आणि महायुती स्थापन करून सरकार बनवलं. महायुती सरकार येऊन एक वर्ष झालं नसेल तोच अजित पवारने राष्ट्रवादीत बंड केलं आणि महायुतीमध्ये सामील होऊन उपमुख्यमंत्रीपद काबीज केलं. म्हणजे 2 वर्षाच्या आत महाराष्ट्रातील दोन प्रमुख पक्ष फुटले आणि पक्ष फोडण्याचे खापर हे पूर्णतः devendra fadnavis यांच्या माथी आले. आणि याचे कारण तसंच होतं. एका भाषणाच्या वेळी devendra fadnavis स्वतः म्हणाले की 2 पक्ष फोडून मी 2.5 वर्षांनी पुन्हा आलो आहे. devendra fadnavis यांच्या या वक्तव्यामुळे महाराष्ट्रातील जनतेला विश्वास पटला की राष्ट्रवादी आणि शिवसेना फोडणारा मास्टर माइंड हा दुसरा तिसरा कोणी नसून devendra fadnavis आहे. आणि तेव्हापासून फडणवीस यांची इमेज महाराष्ट्रात पूर्णतः खराब झाली आणि याचा फटका कुठे ना कुठे भाजपला बसला आणि याचा प्रत्यय आपल्या लोकसभेला दिसला. 2019च्या लोकसभेत महाराष्ट्रात सर्वाधिक म्हणजे 48पैकी 24 जागा जिंकणारा भाजप पक्ष 2024ला फक्त 9 जागा जिंकू शकला. याचा अर्थ असा होतो की फोडाफोडीचे राजकारण हे महाराष्ट्रातील जनतेला आवडलं नाही, म्हणून लोकसभेला भाजप बॅकफुटला फेकली गेली. लोकसभेत झालेली चूक विधानसभेला पुन्हा होऊ नये म्हणून भाजप पक्षाने मोर्चे बांधणी करायला सुरुवात केली आहे. पण मित्रांनो, विधानसभेच्या आधी devendra fadnavis यांचं आणखी एक प्रकरण समोर येत आहे आणि यामुळे फडणवीस यांची इमेज पुन्हा एकदा खराब होऊ शकते आणि त्याचा फटका हा कुठे ना कुठे भाजप पक्षाला विधानसभेला बसू शकतो. नेमकं काय आहे प्रकरण? माजी गृहमंत्री Anil Deshmukh यांच्या 100 कोटी वसुलीच्या प्रकरणात devendra fadnavis यांचे काय बरं संबंध आहे ते सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी उमेश आणि आपण पाहतात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल marathi katta. मित्रांनो, 3 वर्षापूर्वी जेव्हा महाराष्ट्रात महाविकास आघाडीचे सरकार होते त्यावेळी तत्कालीन गृहमंत्री Anil Deshmukh यांच्यावर 100 कोटी वसुलीचा आरोप लावण्यात आला होता आणि हे प्रकरण विरोधकांनी इतके उचलून धरले होते की त्यानंतर Anil Deshmukh यांना गृहमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागला होता आणि त्याचबरोबर तत्कालीन पोलीस आयुक्त परमसिंग यांनाही क्लीन चिट देण्यात आली होती. अर्थात यावर महाराष्ट्र राजकारणात खूप मोठ्या प्रमाणात घडामोडी घडल्या होत्या. सदरचे प्रकरण हे बहुतेक लोकांना माहीत असेल किंवा काही लोक विसरलेही असतील, पण मित्रांनो, या प्रकरणाला अनुसरून माजी गृहमंत्री Anil Deshmukh यांनी एक गौप्यस्फोट केला आहे आणि यामुळे पुन्हा एकदा महाराष्ट्र राजकारणात भूकंप येऊ शकतो आणि हे जे प्रकरण बाहेर निघाले तर सर्वात मोठा फटका हा devendra fadnavis यांना आणि विधानसभेला भाजप पक्षाला बसू शकतो. काही दिवसापूर्वी प्रसारमाध्यमाशी बोलताना Anil Deshmukh म्हणाले की कोणतेही पुरावे नसताना आपल्या खोट्या आरोपाखाली 14 महिने जेलमध्ये ठेवण्यात आले आणि 100 कोटीचा आरोप करण्यात आला. त्यामागे devendra fadnavis होते आणि त्यांनी परमसिंग यांना हा आरोप करायला सांगितलं होतं असा दावा देशमुख यांनी केला आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी एका चिठ्ठीचा उल्लेख केला आहे. देशमुख यांनी सांगितले की 100 कोटीचे आरोप लावल्यानंतर फडणवीसांनी काही माणसे देशमुखाकडे पाठवले आणि त्या माणसाच्या हातात एक पाकिट होतं, त्यात एक चिठ्ठी होती. त्या चिठ्ठीतला मजकूर हा धक्कादायक होता.
आणि यामुळे devendra fadnavis हे अडचणीत येऊ शकतात असं म्हटलं जात आहे. त्या पत्रात sharad pawar, uddhav thackeray आणि आदित्य ठाकरे यांच्यावर तुम्ही 100 कोटी वसुलीचा आरोप लावा, तुम्ही जर तसं केलं तर तुमच्या मागे ईडी आणि सीबीआय लागणार नाही असं या पत्रात लिहिलं होतं, असा दावा देशमुख यांनी केला आहे. सोबतच फडणवीस यांनी पाठवलेल्या पत्रातले मुद्दे आणि पेनचेट आपल्याकडे असल्याचे देखील देशमुख सांगत आहे. पण नेमकं काय आहे 100 कोटी वसुलीचे प्रकरण ते सर्वात आधी आपण पाहून घेऊया. महाविकास आघाडीचे सरकार असताना Anil Deshmukh हे गृहमंत्री होते. त्यावेळी तत्कालीन मुंबई पोलीस आयुक्त परमबीर सिंह यांनी तत्कालीन मुख्यमंत्री uddhav thackeray यांना एक पत्र लिहिलं होतं. या पत्रामध्ये त्याने Anil Deshmukh यांच्यावर गंभीर आरोप केले असल्याचे यामध्ये बोललं गेलं आहे. विशेष म्हणजे मुंबईतले पब, हॉटेल्स आणि बारमधून दर महिन्याला 100 कोटी रुपये वसूल करण्याचे आदेश त्याने दिले होते असा आरोप सिंग यांनी या पत्रातून केला होता. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे पत्र मुख्यमंत्री uddhav thackeray यांना लिहिलं होतं, पण हे पत्र जाणून बुजून प्रसारमाध्यमामध्ये व्हायरल करण्यात आलं आणि पूर्ण महाराष्ट्रात एकच गोंधळ उडाला आणि तत्कालीन सरकारवर विरोधकाच्या आणि जनतेचा दबाव वाढत गेला आणि शेवटी Anil Deshmukh यांना आपला गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला आणि त्यानंतर परमबीर सिंह देखील काही काळासाठी गायब झाले होते. मित्रांनो, Anil Deshmukh यांनी सांगितलेल्या या सगळ्या गोष्टी ज्या खऱ्या असतील आणि त्याचे पुरावे Anil Deshmukh यांनी जे बाहेर काढले तर नक्की devendra fadnavis यांच्या राजकारणावर त्याचा मोठा प्रभाव पडू शकतो. आता devendra fadnavis यांनी खरंच असं काही केलं असेल का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचे मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि असाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी marathi katta या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.